डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदार करण्यासाठी मिजिवाचं राण केलं त्यांना निवडून आणलं पण त्यांनी मला चहा सुद्धा पाजला नाही असा टोमना खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी अमोल कोल्हे यांना लगावला होता याचे प्रतिउत्तर म्हणून आज अमोल कोल्हे यांनी बलिदान दिनानिमित्त वडूबुद्रुक येथे आले असता प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी खासदार अमोल कोल्हे यांनी चहा सुद्धा पाजला नाही अशी टीका केली होती याला उत्तर देताना कोल्हे म्हणाले की मी चहा पाजला की नाही यापेक्षा मतदारसंघात किती प्रकल्प आणता आले हे महत्वाचे आहे मी कोणाला चहा पाजला की नाही यापेक्षा मला कांद्याचे बाजार भाव महत्वाचे आहे भाजपाने शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवली अशीही टीका डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली वडुबुद्रुक के येथे बलिदान दिनानिमित्त अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करून सामाजिक बांधलकी जबत स्वतःच रक्तदान करून समाजापुढे एक आगावेगा आदर्श ठेवला आहे खासदार अमोल कोल्ले यांनी रक्तदान केल्याबाबत अमोल कोल्हे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे बलिदान दिनानिमित्तच्या कार्यक्रमानंतर पत्रकारांशी संवाद साधताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे काय म्हणाले पाहूया पक्षांना प्राधान्य देत असतात त्यांचे बाईट दाखवत असतात त्याच माध्यमांवर माध्यमांवर दिलीप मुद्धे म्हणतात महिनाभर पेपर वाचू नका आणि टीव्ही पण पाहू नका मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्समध्ये माध्यमं स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं मान्य आमदार महोदयांचं हे विधान त्याचं द्योतक आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे कारण माध्यम हे लोक हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे जनतेचं म्हणणं आहे हे पोचणारच मतदान करा त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात का कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कोणी आघा अडचणीत येईल असं म्हणत असं मला वाटत नाही आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेन मध्ये तुम्हाला तसे व्हिडिओ बघायला मिळतील विखे आणि लंके यांच्या विखे आणि लंके यांच्या समोर समर्थक आहे त्याचा फोन प्रकार आहे जो था था। तो व्हायरल झाला त्याच्यामध्ये लंकेंच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली आहे असा सध्या होणार आहे तर मग सुजय विखे पाटील सध्या तक्रार करणार नाही मी याविषयी हा फोन कटही ऐकला नाही जे भाष्य मी ऐकलं नाही त्याविषयी मी उत्तर देणं योग्य अशा पद्धतीचं ते संभाषण आहे निवडणुकीच्या काळात गोळ्या गोळ्या किंवा कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने मुळात so, मुळात गेली काही वर्ष राजकारणानं जी एक पातळी जी आपण म्हणतो जी सुसंस्कृत राजकारणाची जी परंपरा ही राखली गेलीच पाहिजे कारण निवडणूक आज येतील उद्या जातील महत्त्वाचं म्हणजे राजकारणातली सुसंस्कृतता जपलीच पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे माझी जी भूमिका आहे ती माझी ही तशी आहे फडणवीस मी पुन्हा माध्यमांचा आभार मानतो की तुमच्या प्रश्नांमधूनच जी महायुतीमधली खदखद ती समोर येते आणि ही परिस्थिती जर लोकसभेच्या जागा वाटपाला असेल तर आत्ता लोकसभेतले जे उमेदवार आहेत ना ते जात्यात आहेत विधानसभा ज्यांना लढवायची ते सुपात आहेत त्यामुळे विधानसभा ज्यांना लढवायची असेल महायुतीतून त्यांच्या काळजात आत्ताच धगधग ता सुरू झालेली आहे आणि ही जी धाकधूक आहे हीच असंतोषाच्या रूपानं महायुतीत बाहेर पडताना दिसत नाथा भाऊ हे तर... फार मोठे नेते त्यामुळे त्यांच्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही त्यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली अडचणीच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी त्यांना साथ दिली त्याविषयी त्यांनी आभारसुद्धा मानलेले आहेत त्यामुळे आत्ता ही भूमिका का झाली मी प्रचारात पूर्णपणे लोकसभा मतदारसंघात दौरे करत असल्यामुळे माझी त्यांची चर्चा झाली दुष्काळी परिस्थिती पाण्याची टंचाई एकीकडं निवडणुकीचं सगळे झाले दुर्लक्ष होते शंभर टक्के हे दुर्लक्ष होतं या पाण्याच्या टंचाईविषयी मला खरोखर आश्चर्य वाटलं की जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्यानं विकासाच्याविषयी भाष्य करत असतात मात्र आत्ता माननीय पालकमंत्री दुष्काळ विषयक या बैठका घेताना किंवा ही उपाययोजना करताना फ्रंट फूटवर हे आत्ता दिसत नाहीत ही खरोखर आश्चर्याची बाब आहे जिथे चारा छावण्याची मागणी होते तिथे चारा छावण्या असेल जिथे टँकरची मागणी होती तिथे टँकरची टँकरचा पुरवठा असेल माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जातीनं लक्ष घाल त्यांच्या कार्यशैलीच्या अनुसार यामध्ये तातडीनं या, या दुष्काळापासून दुष्काळ निवारणाच्या संदर्भातली पावलं उचलावीत अशी माझी त्यांच्याकडे नम्र विनंती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार मी कितीही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली तरीसुद्धा आपण बघत आहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सातत्यानं दिल्लीला जातात पण दिल्लीला जातात ते केवळ जागा वाटपाच्या चर्चांसाठी आणि जागा वाटपाचे तिढे सोडवण्यासाठी जातात वारंवार पत्र सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कदाचित सवड मिळत नसावी त्यामुळे आम्ही आमच्या मागण्या तर करतच आहोत पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी हा आपलाच नागरिक आहे याचा सहानुभूतीनं विचार करून केंद्रा केंद्रासमोर झुकण्यापेक्षा ताठमालेनं केंद्राला सांगावं की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळालाच पाहिजे शंभर टक्के बारामतीच का महाराष्ट्रभरात ये हा सभांचा धडाका या पुढल्या काळात तुम्हाला बघायला मिळेलच तो तसाही सुरूच आहे आणि या पुढील काळात संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला प्रचाराचा हा धडाका बघायला मिळेल कारण या निवडणुकीला एक फार महत्त्व आहे कारण सर्वसामान्य जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडणारं केंद्रातलं मोदी सरकार आणि त्यांचे मित्र पक्ष अशीही निवडणूक होते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडण्यासाठी प्रचार सभा नक्की केलं ज्ञानेश्वर पाटेकर स्टार महाराष्ट्र न्यूज हवेली पुणे